त्या झाडांना विचारावं लागलं असतं फोन करून, कवा आओगे? मग ते वाढत नाहीत का? वाढ आहे की नाही? वाढ आहे वरच्या दिशेला आणि खालच्या दिशेला. मुळा खालच्या दिशेने वाढतात. अधो ऊर्ध्वम वृक्षाः विवर्धन्ति अस्मात्, शास्त्र सांगतं झाडं वाढतात. अधो ऊर्ध्वम, खाली आणि वर. त्या संसार रूपी वृक्षाचं वर्णन करताना 15व्या अध्यायात काय म्हणलं? अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषय प्रवालाः अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधीनि मनुष्य लोके. आता त्या संसार वृक्षाचं वर्णन करायला वेळ नाही आपल्याकडे, जाऊ द्या. मला सांगायचं, झाडं वाढतात पण चल आहेत का? चलतात का इकडं तिकडं? नाही. म्हणून ते सुद्धा अचल सृष्टीमध्ये येतात. झाडापेक्षा बुद्धी माणसाकडे जास्त आहे की नाही? आहे की नाही? झाडाला बुद्धी आली समजा तरी हलता येतं का? आणि जी झाडं जागची हलतात त्यांची शक्ती राहते का मग? बरं, मग आता प्राणी आले, चलणारे म्हणजे प्राणी आले. गाय चलते, उंट चलतो, घोडा चलतो, कासव चलतो. हा, चलण्यात फरक आहे, सशाची गती वेगळी, कासवाची वेगळी, पण चलणारेच आहेत ना सगळे. पण चलणाऱ्यामध्ये सुद्धा बुद्धीमध्ये फरक आहे. जी बुद्धी म्हशीला आणि म्हशीच्या मुलाला आहे त्याच्यापेक्षा गाईला थोडी अधिकच आहे का नाही? बोला ना. कारण म्हशीचा पुत्र असा बुद्धिमान आहे, पुरस्कार द्यावा त्याला. 10-12 म्हशी बांधलेल्या असल्या त्याला प्यायला सोडलं तर ते प्रत्येक म्हशीच्या कासेत तोंड घालतं. जी लाथ मारत नाही तिचं नाव आई. काय बुद्धिमत्ता आहे. तुम्ही मोटरसायकल घेऊन रस्त्यावर जा, कितीही पी करा, पू करा, पो करा, भो करा, हलत ते म्हणते मला जाऊ दे, पुन्हा तू जाय, आणि नसलं तर बघ तुझं हलतं का जागत. असा विद्वान आहे कोण. पण तिथंच जर बैल असेल पटकीने सरकतो, नंदी येतो. कारण रेड्यापेक्षा बुद्धी जास्त कोणाला, बैलाला आहे की नाही? महादेवांनी रेड्याला जवळ ठेवलं का बैलाला? रेडाही दिला, असं नाही की त्याचा काही वापर नाही, आपल्या शिष्याला दिला. कोण शिष्य आहे महादेवाचा? यम. हे महाकाल आहे, तो काळ आहे. हे महाकाळ आणि शिष्याचं नाव काळ. विठ्ठल विठ्ठल आपल्या प्रत्येक देवतेचं वाहन प्राणी रूपात आहे. प्रत्येक देवतेचं. गणपतीचं वाहन उंदीर, महादेवाचं वाहन नंदी, जगदंबेचं वाहन सिंह, सरस्वतीचं वाहन हंस. आपल्याकडे जेवढ्या देवता आहेत त्या प्रत्येक देवतेचं वाहन हे प्राण्याच्या रूपात. भगवान विष्णूचं वाहन गरुड. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा. हे गरुड वाहन आहे. गरुड वाहना हरी शेषशायन. एकही देवता अशी नाही की त्याचं मनुष्य वाहन आहे. माणसाने वाहन कधी झालेलं नाही बरं का, प्राणी वाहन रूपात आहे. सगळे प्राणी. एक देवता मला अशी दाखवा की ज्याचं वाहन माणूस म्हणून आहे. असं नाहीये. मनुष्याला वाहन हे कॅटेगरीत आणलं नाही, कारण मनुष्य प्राणी मानलेला नाही. मनुष्य मनुष्य म्हणून उच्च श्रेणीत आहे. सगळ्या प्राण्यात श्रेणी उच्च आहे. कारण मनुष्य म्हणून झाला की तो प्राणी कॅटेगरीत येत नाही, जरा उच्च लेवलला. कारण मनुष्याकडे जी बुद्धी आहे ती इतर प्राण्याकडे नाही. एक आणि दुसरा मुद्दा, तो चल आहे, शारीरम रथमेवच. आणि मनुष्याचा जो देह आहे त्याची रचना इतर देहापेक्षा वेगळी.